Happy birthday Akshay.
धन्यवाद.
जसा नागलेला शेट माणूस आहे ना, तसा यो पायाला शेट माणूस आहे. यानीच केक खाला आमचा. So Namaste guys, welcome to my channel, ज्याचं नाव तुम्हाला माहितीच आहे, Dipesh Patil Blog. तर आज मी जरा मराठी बोललो, कारण माझ्या एक मित्राने सांगितलं का काय तो नुसता हॅलो गाईज बोलतो बोलतो मराठीन बोल, म्हणून आज नमस्ते बोललो. सो त्याच्यासाठी नमस्ते भाई, आपला हार्दिक भाई, त्याच्यासाठी बोललो नमस्ते. तर आज आपण चाललो माहिती आहे कुठं? आपले खास फ्रेंडच्या Birthday ला. खास फ्रेंड म्हणजे आपले Nagle गावातच राहते, आपला अक्षय बीज म्हणून त्याचं नाव आहे. त्याचा Birthday होता 14 तारखेला. मेन गोष्ट म्हणजे त्या दिवशी एक मॅटर झालेला, तर जाऊ दे, ते मॅटर विषयी नाही बोलत, पण आज आम्ही चाललो आहे त्याच्या Birthday ला. तर बघू आता पुढं काय काय होते तो तुम्हाला दाखवतो. बाई लोक, आमचा आता निखिल भाई गेलाय अक्षय भाईच्या Birthday ला केक आणायला. गाईज, आम्ही आल्या आता किनारा हॉटेल, ही आपला नदी किनारा नागलेलाच आहे हॉटेल. आपले अक्षय भाईचा Birthday. बीज कोणत्या दिवशी होता Birthday तुझा? नाही, चल तुला काय नाही नाही रे. याचा 14 तारखेला Birthday होता, पण आम्हाला जायला नाही भेटला, म्हणून आज कापायला लावले. आज आहे तारीख आपली 17 तारीख. अशी मैत्री पाहिजे, नाही तर आमचं काय एक दोस्त पण आण जे आमच्या Birthday ला पण पोहोचत नाही गावागावा. यो त्याचा आता केक आणले. नाव काय लिहिले?
तो ठेव तसाच, करू नको.
नाव पण बीजेत लिहिले, अक्षय बीज नाव याचा. हा, चला जरा आता केक कापू आपण. कर पेट नाही. हा पेटला पेटला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshay Bij, happy birthday to you. Akshay भालेकरला वाटत माझा. हा बीज आहे तर बीज बोललो पाहिजे ना आपण. चला, बीजचा Birthday लेट पण थेट.
अरे काही नाही होई खा.
Happy birthday Akshay.
धन्यवाद.
आपला गण्यात नदी किनाऱ्यावर बसलो ना.
नदी किनारा.
भाईने ग्लास असं आणले का जसं की आम्ही बिअर पियाला बसणार आहोत. जिसका कोई नाही उसका निखिल भाई. गाईज, आता जरा थंडा पियाला लागेल आम्हाला.
स्वाभाविक चांगली चांगला स्वभाव.
तर हॉटेलवर आल्यावर तर काहीतरी पियाला पाहिजे ना. दारू तर पित नाही कोण, मग थंडा पिऊ.
बोलतोय मित्र बोलतोय तर कोणत्याशी ओळख नाही, कोणते मित्र.
चना ट्राय मागवले.
काय सांगायचं त्याच्यात?
दोन व्हेज मागवले. श्रावण चालू आहे ना. हे मयूर भाईने काय केलं माहितीये का? याचा उपवास आहे तो यो पायाचे चायनीज होते म्हणून काय राईस का काही घेऊन आले. इथं उपवास करायचा आहे म्हणून.
यो भाई वाटला नव्हता का Birthday ला येईल, असा पण 14 तारखेला आला नव्हता, पण आज पोहोचलाय. हॉटेलवर पोहोचल्या म्हणून आले वाटतं धाब्यावर.
वाकरा पुष्पा आमचा.
वाकरा पुष्पा न कर, छोटा पुष्पा आहे आपला.
छोटा पुष्पा वागरा छोटा पुष्पा.
गण्या शेठ आपला पायाचा शेट माणूस. जसा नागलेला शेट माणूस आहे ना तसा यो पायाला शेट माणूस आहे. एकदा आम्हाला पण जरा घेऊन नका तरी जा. हा का गण्या शेठ?
तुम्हाला नेतो कालवारला.
नको बस. आता यो आम्ही फ्राय चिकन मागवले, बघू आता कशी टेस्ट आहे.
फेक दो, फेक दो. कुत्ता खाया, अभी कुत्ता नहीं खाया.
बाय लोक,
हॅलो.
एक वाईट गोष्ट झाली, आमचा केक कुत्र्याने खाला. यो भाई बोलत होता केक बोलतो आपण नंतर खाऊ, नाही आता पचका केलाय का केक खाला कुत्र्याने, आता काय खाशील?
आम्ही आईस्क्रीम खायला जाऊ.
<laughs>
पाहिजे ना.
अरे रे बिचारा. यो तो केक चोरा का, यानीच केक खाला आमचा. यो भाई थंडा पिणार नव्हता, आता कवाने सांगते मी थंडा पिणार नाही.
आपण बघून घ्यायचं.
बा तुम्हाला माझा बोलतो Birthday आहे, मला बोलतो सर्दी होईल म्हणून बोलतो पित नाही ना, आता पियाला लागला.
वो भाऊ किती मला गोट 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 गोट.
मग तो पण कसा पियाला लागलाय बघ, हा प्याज बोलतो लागते त्याला.
प्यास लागा लागली एकदम. पाणी पण एवढं आहे.
मग गव्हाच्या ना अगोदर थंडा नाही येईल तेव्हा पियाचा ना, मग तेव्हा का नाही पिला?
पारसी खाला ना म्हणून. सोडलाय, महिना झाला सोडलाय थंडा.
जसं काही दारू आहे ती सोडलाय म्हणजे ना, आज का पिला मग?
तरी पण चांगला नसते थंडा. जिम लावलंय ना म्हणून.
वा बेटे वा. म्हणजे बघा लक्षात ठेवा, जिम लावली असेल तर थंडा पिऊ नका.
ए, ती पायाची ना रे.
तो पंखा कोणी बंद केला?
धाब्यावर जाऊन बोलतो नाश्ता करू. ह्यो नाश्ता काय काय करायला घेतले, म्हणजे घरात जाऊन जेव्हा जात नाही.
यावेळी त्याला थंड लागते का? अरे थंड लागते.
भाई एक हाफ तंदुरी घेऊन ये मस्त. बाई लोक आमची तंदुरी आले. मान कुठे आहे रे?
ही बघ मान ही बघ.
हा, ही मान म्हणा लागते ना सगळी, मान मान म्हणा देतात सगळी जण.
तुला काय पाहिजे घ्या आखी सकाळ गोष्टी.
अक्षय भाई हॅपी Birthday वन्स अगेन. नाश्ता केला टाईम आम्ही फक्त खाला. आता जायचं आहे घरा जेवायला, कारण घरा जेवायला पण बनवले नुसतं. आता इथं सगळा पोट भरून जमणार नाही. बाई लोक आम्ही चाललो घरा, जाम पाऊस आलाय. तर मित्रांनो आता आलो आम्ही घरी, कारण Birthday होता पण तेवढा काही जास्त काही सेलिब्रेशन नव्हता, कारण Birthday दिवशी जर Birthday साजरा केला तर त्याची मजा जास्त वेगळी असते ना. आम्ही आता गेल्या होत्या किती 2 का 3 दिवसानंतर गेल्या, त्याच्यामुळे जास्त काय आम्ही सेलिब्रेशन मोठा केला नाही. थोडासा फक्त एक नाश्ता टाईपमध्ये पार्टी केली, मोठी पार्टी नव्हती. पण कसं आता मित्र होता, त्याचं सेलिब्रेशन करणं गरजेचं होता. आणि या छोट्याशा व्हिडिओनंतर आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि वाटलंच नाही वाटलं नाही सबस्क्राईब कराच. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.